नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण अगदी झटपट होणारी अगदी रेस्टॉरंट स्टाईल kofta curry बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. कोफ्ते देखील एकदम परफेक्ट बनवून तयार होतात आणि तुमची जी करी आहे ती देखील खूप पातळ देखील होणार नाही. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गाईज, इथे आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा आहे आणि याचे जे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे, याच्यावरची आपण सगळ्यात आधी साल काढून घेणार आहोत आणि साल काढल्यानंतर आपल्याला याला किसून देखील घ्यायचं आहे. आता याला किसण्यासाठी तुम्हाला जी आहे ती मीडियम साईजच्या किसणीचा वापर करायचा आहे. जर तुम्ही खूप जास्त बारीक साईजची किसणीचा वापर केला तर हा जो किस आहे ते एकदम खूप जास्त बारीक होऊन जातो आणि मग सगळं पाणी जे आहे ते निघून जातं. जे आपले कोफ्ते आहेत ते एकदम टेस्टी बनणार नाही. त्यामुळे मीडियम साईजच्या किसणीचा वापर करा आणि किसून घेतलं की यातलं पाणी देखील आपल्याला काढून टाकायचं आहे. गाईज, इथे कोफ्ते जे आहे ते मी कमी प्रमाणात बनवलं आहे, त्यामुळे फक्त एक छोट्या साईजच्या दुधी भोपळ्याचा वापर केला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडेसे जिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून टाकून घ्यायचा आहे. थोडासा हिंग देखील टाकून घेऊयात. आणि इथे कसुरी मेथी घेतली आहे, कसुरी मेथी अशी बारीक करून यामध्ये टाकायची आहे. ऑप्शनल आहे, स्किप देखील करू शकता, पण त्याने टेस्ट देखील खूप छान येते. आता यामध्ये काय साधारण मी दोन चमचे बेसनाचं पीठ जे आहे ते ॲड केलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाईज, तुम्ही बघू शकता की यामध्ये मी मिठाचा वापर केलेला नाही आहे. मीठ जे आहे आपल्याला कोफ्ते तळायच्या वेळेस त्यावेळेसच आपल्याला इकडे यूज करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता कोफ्ते ज्यावेळेस आपण तळणार आहोत त्यावेळेसच आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. गाईज, जर तुम्ही मीठ आधी टाकलं तर को हे जे बॅटर आहे ते पातळ होऊन जाईल आणि कोफ्ते व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे अगदी टाईमवरती आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता कोफ्ते बनवून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे आणि कोफ्ते आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅसची जी फ्लेम आहे गॅस ती थोडीशी मोठी ठेवायची आहे, म्हणजे कोफ्ते आपले सेटल होईपर्यंत. आणि थोडेसे हलकासा कलर यायला लागला की लगेच आपल्याला याला पूर्णपणे स्लो फ्लेमवरतीच तळायचं आहे, नाहीतर काय होऊन जाईल, कोफ्ते वरतून लाल होतील आणि आतून ते कच्चे राहतील. त्यामुळे शक्यतो स्लो फ्लेमवरतीच याला फ्राय करून घ्यायचं आहे. गाईज, बघू शकता एकदम परफेक्ट असे आपले इथे कोफ्ते बनवून रेडी झालेले आहेत. जे राहिलेले होते ते देखील मी आता इथे फ्राय करून घेणार आहे. गाईज, आता आपण इथे काही मसाले बनवून घेऊयात. इथे गाईज मी एक मीडियम साईजचा कांदा आणि काही सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन कांदे इथे वापरलेले आहेत. आपल्याला याची पेस्ट जी आहे ते करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर करायचा नाही पेस्ट करताना. आता कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे जिरे मोहरी टाकायचे आहेत. इथे काही लवंग, काही तेजपत्ते असे काही मसाले घेतलेले आहेत आणि काही मिरे घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. कांदा आणि लसूण जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता ते देखील यामध्ये ॲड करायचं आहे. आणि गाईज आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवरती. जर कांदा व्यवस्थित परतला नाही तर करीची जी टेस्ट आहे ती अजिबात चांगली लागत नाही. आता इथे काही दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले ते आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे.
आणि एक अद्रक अद्रकचा जो तुकडा आहे तो देखील आपण टोमॅटोसोबत बारीक असा फिरवून घेणार आहोत. आता काही यामध्ये काही कढीपत्ताची पाने टाकून घेऊयात आणि कांदाची जी पेस्ट आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता गाईज, एकदम मस्त याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. इथे गाईज काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे मी जवळपास दोन चमचे. नॉर्मल आपलं खाण्याचं जे मिरची पावडर असतं ते टाकायचं आहे आणि यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून लगेचच याला मिक्स करून घेऊयात, म्हणजे मसाले आपले जे आहेत ते जळणार नाहीत आणि लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटोची पेस्टचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवा. आता काय साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला एकदम गरम उकळलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी हे एकदम व्यवस्थित असं गरम करायचं आणि मगच यामध्ये वापरायचं आहे. झाकण ठेवून याला जवळपास पाच ते सात मिनिटांसाठी आपण टोमॅटो स्लो फ्लेमवरती परतवून घेणार आहोत. मध्ये मध्ये तुम्हाला टोमॅटोला इथे हलवत देखील राहायचं आहे. टोमॅटो परतल्यानंतर तुम्हाला जितपत करी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. करीमध्ये पाण्याचा वापर करताना तो देखील गरम पाण्याचाच यूज करा. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गाईज बघू शकता आपण त्याला झाकण ठेवून याला जवळपास पाच ते सात मिनिटांसाठी याला उकळी आणण्यासाठी ठेवलं होतं. करी जी आहे ती व्यवस्थित अशी बनवून तयार झालेली आहे. आता पूर्णपणे स्लो फ्लेमवरतीच आपले जे कोफ्ते आहेत ते यामध्ये सोडायचे आहेत आणि झाकण ठेवून फक्त दोन मिनिटांसाठी कोफ्ते आणि करी आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि काही हिरव्या मिरच्या घेतल्या त्या देखील टाकून घेऊयात. गाईज लक्षात ठेवा, फक्त दोन मिनिटांसाठीच याला ठेवायचे आहे. जास्त वेळ जर ठेवले तर कोफ्ते खूप जास्त नरम होऊन जातील. फक्त दोन मिनिटच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गाईज बघू शकता एकदम टेस्टी अशी आपली कोफ्ते करी इथे बनवून रेडी झालेली आहे. खूप साधी आणि सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे. सो गाईज या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा. कोफ्ते देखील तुमचे एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतात. तुम्हाला मी ते कट करून देखील दाखवते. सो गाईज या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटत अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.